सदाचार, सत्कर्म, सहकार्याच्या भावनेने परिसरात प्रगतीचे नंदनवन फुलवणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व संस्थापक चेअरमन माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांना चौऱ्याण्णव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी यळगुड, चारशे सोळा दोनशे तीन, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. टीप: माननीय दादा बाहेरगावी असल्याने शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित असणार नाही.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथील कुमार व कन्या विद्या मंदिरचा दिंडी सोहळा लक्षवेधी. कुमार विद्या मंदिर आणि कन्या विद्या मंदिर टाकवडे यांच्या संयुक्त विद्यमाने आज शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी लहान मुलांची आषाढी एकादशी निमित्त काढलेली वारकरी दिंडी लक्षवेधी ठरली.
या दिंडीची सुरुवात माजी सरपंच तानाजी जुटाळ यांनी दिलेल्या पालखी पूजनाने झाली. या दिंडीत अंगणवाडी, लहान गट, मोठा गट, इयत्ता पहिली ते चौथी वर्गातील मुले मोठ्या उत्साहाने सहभागी झाली होती. मुलांनी विठ्ठल रुक्माई व विविध संतांच्या वेशभूषा केल्या होत्या. तर सर्व मुले वारकऱ्यांच्या वेशभूषेत हातात टाळ चिपळ्या घेऊन, खांद्यावर भगवा, गळ्यात तुळशीमाळ घालून व मुली साडी नेसून डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झाल्या होत्या. गावातून काढलेल्या दिंडीतील विठ्ठल रुक्माईची वेशभूषा केलेल्या बालकांचे स्वागत गावातील महिलांनी पायावर पाणी घालून केलं. गावातील विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं. माऊली माऊलीच्या गजराने संपूर्ण शालेय परिसर तसेच टाकवडे गाव दुमदुमून गेलं होतं. हा सांस्कृतिक सोहळा साजरा करण्यासाठी दोन्ही शाळातील सर्व अध्यापकांनी कष्ट घेतले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.